नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. माझ्या पाठीमागं नारायणगाव पोलीस स्टेशन आहे आणि आज जी घटना घडली, देवराम लांडेच्या वाढदिवसानिमित्त जी मिरवणूक काढली, त्यात एका युवकाचा अपघातात मृत्यू झाला, इतर सहा लोक जखमी आहेत. तर देवराम लांडे यांना पोलिसांनी अखेर अटक केलेली आहे. देवराम लांडे अ, ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी ते अ, स- त्यांना जशी माहिती समजली का ते डीजेची गाडी अ, खाली ब्रेक फेल झाल्यामुळं खाली गेलेली आहे आणि काही लोकांना धडकली, तसे ते काही लोकांना घेऊन वगैरे अ, त्या कोकाटे हॉस्पिटलमध्ये गेले होते. तिथं विचारपूस चालू होती. त्याच्यातलं एक जे सिरियस पेशंट होतं, तर त्यावेळी ते अ, याला ने सरकारी दवाखान्यामध्ये जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात नेलं होतं आणि त्या अत्यवस्थ असल्या कारणाने त्यांना पुन्हा कोकाटे हॉस्पिटल इथं आणलं होतं. ते अतिशय म्हणजे अत्यवस्थ होतं. देवराम लांडे यांनी अ, च्या समोरच ते डेथ झाली त्यांची. आम्ही ना काहीतरी ते अ, चक्कर वगैरे येऊ लागली आणि त्या त्यांच्या मुलांनी त्यांना कुठेतरी बाजूला दवाखान्यामध्ये नेलं होतं. तर मला अशी माहिती मिळाली की देवराम लांडे यांना नारायणगाव इथे दवाखान्यामध्ये नेलं होतं. ही माहिती समजल्याच्या नंतर अ, हा जो अ, त्या मृताच्या नातेवाईकांचा, जखमीच्या नातेवाईकांचा रोष आहे, आक्रोश आहे, त्या- त्यामुळे जुन्नर पोलिसांनी याची अ, गंभीर दखल घेतली. कारण याला कारण डीजेची परवानगी होती ती देवराम लांडे यांनी घेतली नव्हती आणि दरवर्षीप्रमाणे ते अ, मोठ्या धुमधडाक्यामध्ये वाढदिवस साजरा करत असं यंदाही साजरा करत होते. परंतु अचानक असं अनपेक्षित घटना अ, घडल्यामुळं अ, आणि त्याच्यामध्ये जो त्या मृताच्या नातेवाईकांच्या आक्रोशामुळं अखेर जुन्नर पोलिसांनी याची अतिशय गंभीरतेने दखल घेतली. देवराम लांडे, त्यांच्यासह त्यांचा मुलगा अमोल लांडे आणि ज्याचा अ, हे आहे डी जे आहे त्याचं नाव शेकरे म्हणून आहे आणि तो चालवणारा रोकडे, यापैकी त्या रोकडेला अगोदरच त्या पोलिसांनी, जुन्नर पोलिसांनी अटक करून त्याला आता जुन्नरच्या लॉकअपमध्ये आहे तो. आणि देवराम लांडे एका खाजगी दवाखान्यामध्ये नारायणगावमध्ये अ, उपचार घेत होते आणि त्यावेळी पोलिसांनी अ, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ते खरं म्हणजे जुन्नर पोलीस स्टेशन येथे त्यांना नेण्यात येणार होतं, परंतु आत्ता देखील जुन्नर पोलीस स्टेशनच्या अ, समोर प्रचंड मोठा जमाव आहे. अ, अगोदर कमी जमाव होता, पण हळूहळू त्याची संख्या वाढत आहे. देवराम लांडे यांना अटक करा, अटक तर ऑलरेडी झाली आहे, पण आमच्या समोर आणा अशा पद्धतीचं ते अ, घोषणाबाजी किंवा तिथं अ, वातावरण थोडं तणावाचं जु जुन्नर पोलीस स्टेशनच्या समोर अ, बनलेलं आहे. तर ह्याच पोलीस स्टेशनच्या आतमध्ये लॉकअपमध्ये देवराम लांडे हे अटक आहेत आणि आता त्यांना आज अ, जर पोलीस जर पोलीस तिथली परिस्थिती निवडली तर आज त्यांना जुन्नरच्या लॉकअपमध्ये हलवण्यात येऊ शकतं किंवा आज अ, जु- अ, त्यांचा मुक्काम इथल्याच लॉकअपमध्ये होईल अशी शक्यता आहे. ते देवराम लांडे यांच्यावरती जे सदोष मनुष्यवध म्हणजे माहिती आहे का पुढच्याचा मृत्यू होईल तरी पण एखादी कृती केली त्यामुळे एखादा मृत्यू घडला तर ते कलम लावलेलं आहे. ते कलम तसं जन्मठेपे जर त्याच्यावर सजा लागली तर जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते अशी त्याच्यामध्ये तरतुदी आहेत. आणि त्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय का देवराम लांडे यांनी तो बिगर परमिशननी मिरवणूक काढली होती वगैरे वगैरे. तर त्याच्यामध्ये ही मिरवणूक जवळपास एक तास चालली होती आणि त्याच्यामध्ये कोणी पोलिसांनी तसं काय अडथळा काय आणला नव्हता. असं असताना ती एक अनपेक्षित घटना घडली आणि त्याच्यामध्ये त्या युवकाचा प्राण गेला आणि याला सगळं जबाबदार देवराम लांडे आहेत. कारण की त्या फिर्यादीमध्ये आपण असं म्हटलंय की देवराम लांडे आणि अमोल लांडे हे मिरवणुकीचं आयोजन यांनी केलं होतं आणि ते गाड्यांना पुढं घ्यायला सांगत होते, पुढं चला पुढं चला, आणि त्याच्यामुळं हा अपघात घडला. त्या वाहन चालकाने बेदरकारपणे गाडी चालवली आणि त्याच्यामुळं अपघात घडला आणि त्या लोकांचा मृत्यू झाला. खरं तर ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. तसं पाहिलं तर मी काही पोलिसांशी भेटलो, काही म्हणजे काही सूत्रांकडून सुद्धा खात्रीशीर सूत्रांकडून माहिती घेतली मी. तर त्यावेळी असं आढळलं का खरोखर त्या गाडीचा ब्रेक हा फेल झाला होता. कारण की तो तुम्ही तो व्हिडिओमध्ये सुद्धा पहा का ती गाडी अशी खेचून नेण्यात आली अशी रिटर्न ट्रॅक्टरच्या सहाय्याने. आणि जे काय आहे ते पोलिसाच्या तपासामध्ये जे येईल ते येणारच आहे, परंतु अशी घटना घडायला नको होती. आता अमोल लांडे हे देवराम लांडे यांचे पुत्र जे आहेत ते आता फरार आहेत आणि त्यांच्यासोबत अजून एक व्यक्ती, त्याचं नाव रोकडे, तो ड्रायव्हर आहे कदाचित, ड्रायव्हर देखील फरार आहे. पोलिसांचा शोध घेत आहे. जुन्नर तालुक्यामध्ये तणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे देवराम लांडे आता आगामी जिल्हा परिषदेसाठी खूप आग्रही आहेत होते आहेत आणि त्याच्यामध्ये ते आता ते शक्ती प्रदर्शन त्यांचं हे आजचं चालू होतं. दरवर्षी ते शक्ती प्रदर्शन करतात आणि दसरा मेळाव्याला सुद्धा याच्यापेक्षा मोठं करणार होते, परंतु त्याच्यातच त्यांना बर्थडे गिफ्ट चुकीचं मिळालं आणि आज बर्थडे बर्थडे साजरा करण्याच्या ऐवजी त्यांना आज आजची रात्र मात्र या जेलमध्ये काढावी लागत आहे. आणि आता ही कलम जर पाहता याच्यामध्ये जामीन मिळणं मुश्किल आहे. याच्यामध्ये देवराम लांडे यांचा कोठडीतला मुक्काम देखील वाढू शकतो. तर जुन्नर पोलीस स्टेशनचे अनेक अधिकारी वगैरे ह्या ठिकाणी आहेत, म्हणजे देवराम लांडे यांचं सिक्युरिटीसाठी किंवा त्यांना कोणी त्यांना कोण कोणालाही भेटून दिलं जात नाही आहे, अशा पद्धतीचं आहे. आणि आता येत्या काळामध्ये पाहूया. आता त्यांच्या मुलाशी संपर्क साधायचा आपण प्रयत्न केला होता पण त्यांचा काही फोन लागत नाही आहे. ठीक आहे, पाहत राहा JUNNAR TIMES नारायणगाव.